सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की यहोवा देवबापाने आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्रित केलं आणि पुन्हा एकदा त्याच्या सान्निध्यात जाण्याची सुसंधी दिली. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने यहोवा देवबापाचे आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय एक वचन आहे पवित्र शास्त्रातील. पवित्र शास्त्रामध्ये योब याचा 8वा अध्याय त्यातील 7वं वचन, हेच वचन आज संदेशाचा विषय म्हणून मी घेतलेला आहे. मी आपल्याकरिता हे वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल. तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल. संदेश तयार करत असताना ज्यावेळेस कुठल्या संदेशावरती आज आपल्या संगती मी वचनाद्वारे बोलणार हा विचार मनामध्ये येत होता आणि त्यावेळेस सेंट जॉन्स चर्चचं जे कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरचा जो सप्टेंबर महिन्याचा फेसिंग वरती वचनाचा भाग आहे तो वचनाचा भाग योब 8:7 आहे. तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल. आणि हे सुरुवातीला सांगण्याचं कारण, मग यावरती मनन चिंतन करत आपल्या समोर 4 मुद्दे या संदेशाला स्पष्ट करण्याकरिता मी घेऊन आलो आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, योबाच्या जीवनामध्ये खूप सारे दुःख होते, शोक होते, त्याचप्रमाणे विविध परीक्षामधून योब गेला, आजारपणातून योब गेला, परंतु विश्वासामध्ये तो स्थिर राहिला. दुःख, आजारपण, शोक, परीक्षा, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये आहे विश्वासाची स्थिरता, जी की योबाच्या जीवनामध्ये होती. आणि ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण वाचतो किंवा ऐकतो किंवा पाहतो ह्या आपल्यासाठी मार्गदर्शक अशा होतात. त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये मोठा बोध घेऊन येतात. आणि म्हणून योब 8:7 आपल्याला जे सांगत आहे, तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल, या विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करूयात. म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा यावेळेस मी घेतलेला आहे, देव छोट्या गोष्टी म्हणजे ज्या लहान गोष्टी आहेत त्या मोठ्या करतो, देव आपल्याला वाढवतो, असं मी आपल्याला सांगू इच्छितो. देव ज्या छोट्या गोष्टी आहेत त्या मोठ्या करतो, देव आपल्याला वाढवतो. जीवन जगत असताना या भूतलावरती आपण जर उदाहरण घेतलं आपल्या स्वतःचं, आपण लहान असतो आणि देव आपली वाढ करत असतो. झाड एखादं लावलं तर ते झाड लहान असतं, बी लावली जाते आणि मग ते झाड येतं आणि मग खूप मोठा वृक्ष त्याचा तयार होतो. हे मी यासाठी सांगत आहे की देवबाप या रीतीने वाढ करत असतो. आपल्या जीवनामध्ये जे अल्प आहे, अल्प म्हणजे जे आपल्याला अल्प मिळालेलं आहे, अल्प म्हणजे अपयश नव्हे, हे मी आपल्याला यावेळेस सांगत आहे. अल्प म्हणजे अपयश नव्हे. जीवनामध्ये अल्प गोष्टीमधूनच सुरुवात होती, लहान गोष्टीमधूनच सुरुवात होत असते. आणि म्हणून जीवनामध्ये आपल्या अल्प जर काही असेल जे की आपल्याला आनंद देत असेल तर निश्चित अर्थाने ते मोठं होईल. कधी होईल तर उचित समय, परमेश्वराचे उचित समय होईल. आपल्याला ते अशक्य वाटत असेल, माणसांना अशक्य वाटत असेल की आता कसं होईल, इतके दिवस गेले, इतक्या दिवसांचा माझा ह्या भूतलावरचा प्रवास झालेला आहे, अशक्य अशा ज्यावेळेस गोष्टी वाटू लागतात त्यावेळेस प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला धीर देतं, आपल्याला शक्ती देतं. आणि म्हणून हा पहिला मुद्दा स्पष्ट करत असताना शुभवर्तमानातील एक वचन मी आपल्या समोर ठेवतो. मत्तय शुभवर्तमानाचा 19वा अध्याय त्याचं 26 वचन आपल्याला सांगतं. मत्तय 19:26, माणसांना हे अशक्य आहे, देवाला तर सर्व शक्य आहे. माणसांना हे अशक्य आहे, देवाला तर सर्व शक्य आहे. आणि म्हणून जर जीवनामध्ये थोडा जरी आनंद असेल तो आनंद देवबाप आपला निश्चित अर्थाने बहुगुणित करेल, वाढवेल, हे मी आपल्याला सांगत आहे. योबाच्या जीवनामधून आपण आज पाहतो, योबाच्या जीवनामध्ये ते देवबापाने केलं, तोच देव न बदलणारा देव आजही कार्यरत आहे, तो डुलकी न घेता कार्यरत आहे. आणि तोच देव आपल्या जीवनामध्ये देखील तो आनंद अल्प जरी असला तो बहुगुणित करेल. चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला छोट्या वाटत आहेत त्या अपयश नाही, त्या गोष्टी देवबाप उचित समय निश्चित अर्थाने मोठ्या करेल, देवबाप त्या वाढवेल. हे आज ह्या पहिल्या मुद्द्यामधून आपण शिकत आहोत. दुसऱ्या मुद्द्याकडे आपण येतो. मी आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. दुसऱ्या मुद्द्याकडे मी येत आहे. दुसरा मुद्दा आहे, देव आपल्याला नेहमी पुरवतो. देव आपल्याला नेहमी पुरवतो, भरून काढतो. मी असं म्हणेल, ज्याची गरज आहे ती गरज आपली भरून काढतो यहोवा देवबाप. आपल्या जीवनामध्ये तो कधीच कमी पडून देत नाही. आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ती आपल्याला निश्चित अर्थाने देवबाप पुरवतो. देव आपल्याला नेहमी पुरवतो. हा दुसरा मुद्दा. इतक्या विश्वासाने, ठामपणे, ठोस पद्धतीने या संदेशामध्ये दुसरा मुद्दा सांगत असताना इतका विश्वास, आत्मविश्वास घेऊन आपल्या समोर मी का बोलत आहे? देव आपल्याला नेहमी पुरवतो. वचनाचा आधार घेऊन मी आपल्याला सांगू इच्छितो. हल्ली जे वचनं आपण वाचत आहोत, ज्या वचनांवरती आपण मनन चिंतन केलेलं आहे, असेच वचन मी आपल्या समोर ठेवत आहे. खूप अवघड नाही, परंतु जे वचन वारंवार वाचतो आपण त्याच वचनाकडे मी सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. स्तोत्र संहिता 23 त्यातील पहिलं वचन, परमेश्वर माझा मेंढपा आहे, मला काही उणे पडणार नाही. दावीद राजा या पद्धतीने विश्वास जाहीर करत आहे आणि आपण देखील जर त्या पद्धतीने बोललो तर निश्चित अर्थाने आपल्याला कुठल्याच गोष्टींची कमी पडणार नाही, उणे पडणार नाही. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. आणि खरोखर त्याला जर आपण मेंढपाळ मानला आहे तर आपल्याला निश्चित अर्थाने कुठल्या गोष्टीची कमी आत्ताच्या या क्षणापर्यंत तरी पडली नसेल. आणि जर त्याला मेंढपाळ असं इथून पुढच्या दिवसामध्ये देखील आपण मानलं तर तो आपली काळजी घेण्यासाठी, तो मेंढपाळ आहे, आपण मेंढरा आहोत. आणि मेंढपाळ जशी मेंढरांची काळजी घेतो तशीच आपला जो यहोवा देवबाप आहे तो आपली अद्भुत रीतीने काळजी घेतो, कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही. आणि म्हणून दुसरा मुद्दा घेतला, देव आपल्याला नेहमी पुरवतो. ज्याची तुम्हाला गरज आहे, आवश्यकता आहे, त्या गोष्टी आपल्याला मिळेल, त्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतील. ख्रिस्त येशूमध्ये त्या सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होतील. आपण फक्त त्याच्यावरती अवलंबून राहून, त्याच्यावरती भिस्त ठेवून या भूतलावरती आपला जीवन प्रवास व्यतीत करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. तिसऱ्या मुद्द्याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो. देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो. देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो असं का म्हणत आहे? तो खरंच दाखवतो देखील. योबाच्या जीवनामध्ये किती संकट आले, सुरुवातच मी केली. योबाच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या सांगत मी सुरुवात केली. योबाचं दुःख, शोक, आजारपण आणि त्यातल्या त्यात योबाची परीक्षा. परंतु तो देवाच्या विश्वासामध्ये स्थिर राहिला, देवावरती विश्वास ठेवून राहिला. आणि म्हणून तिसरा मुद्दा स्पष्ट करत असताना मी सांगत आहे, देव आपल्याला दिशा दाखवतो, देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो असं मी म्हणत आहे. देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो. योबाला ती दिशा दाखवली. योब जो आहे त्याला देवापणेच ती दिशा दाखवली आणि त्याने त्या दिशामध्ये ठामपणे निर्णय, फक्त देवावरती अवलंबून, देवावरती विश्वास ठेवून सर्व निर्णय घेतले. देवाला त्याने सोडलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रभू परमेश्वराचं पवित्र शास्त्रातील वचन आपल्याला स्तोत्र संहिता 16 त्यातील 11 वचनाचा अ भाग असं सांगत आहे. स्तोत्र 16:11, जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील, जीवनाचा मार्ग तू मला दाखवशील. म्हणजे देव आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवेल आणि खरोखर तो दाखवतो. पवित्र शास्त्रातील ही वचनं आहेत. जीवनाचा मार्ग म्हणजे जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी अद्भुत आहेत, ज्यामुळे आपण जीवन या भूतलावरचं एन्जॉय करू शकतो. खरी एन्जॉयमेंट ही प्रभूच्या सानिध्यात आहे. खरा आनंद, पूर्ण आनंद, या स्तोत्र 16:11 ब भाग वाचला तर त्यामध्ये पूर्ण आनंद शब्द आलेला आहे. मी आपल्याला हे याकरिता सांगत आहे, सांगण्याचा उद्देश की देवबाप खरोखर आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवतो, योग्य दिशा दाखवतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपण पूर्ण आनंद प्राप्त करू शकतो. आपण ह्या भूतलावरती जीवन जगत असताना खरोखर ह्या भूतलावरती आपण यशस्वीरित्या होऊ शकतो. जीवन पवित्र शास्त्रातील नवीन करारामध्ये आपल्याला मार्ग, सत्य आणि जीवन कोण आहे हे चांगल्या रीतीने स्पष्टपणे ठाऊक आहे. पवित्र शास्त्रातील नवीन करारामध्ये कोण म्हटलेलं आहे हे आपल्याला माहिती आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की ते जीवन आपल्याकडे आहे, आपल्यामध्ये आहे आणि म्हणून देव आपल्याला योग्य दिशा दाखवतो आणि म्हणून त्या देवावरती अवलंबून आपण भूतलावरचं जीवन व्यतीत केलं पाहिजे. कारण की योब त्याच्या संकट काळामध्ये, त्याच्या दुःखामध्ये, त्याच्या परीक्षांमध्ये, त्याच्या आजारपणामध्ये त्या देवावरती अवलंबून राहिला. आज आपण देखील जीवन प्रवासामध्ये त्या देवावरती अवलंबून राहिलं तर दिशा आपल्याला मिळेल आणि जीवन प्रवास आपला खूप छान रीतीने, योग्य रीतीने, आनंदामध्ये पुढं पुढं गेल्या वाचून राहणार नाही. शेवटचा मुद्दा सांगा त्या ठिकाणी मी थांबतो. आणि चौथा मुद्दा आहे, देव आपल्याला नवं बळ देतो. देव आपल्याला नवं बळ देतो. याकरिता योबाच्या पुस्तकामधूनच वचनाची सुरुवात योब 8:7 मधून केली होती आणि संदेशाचा विषय घेतला होता, तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल. तुझा आरंभ अल्प असला तरी तुझा शेवट समृद्धीचा होईल. आणि यावेळेस चौथा मुद्दा स्पष्ट करत असताना देव आपल्याला नवं बळ देतो. योब 42 त्यातील 10वं वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. योब 42:10 आणि वचन आपल्याला सांगत आहे, परमेश्वराने योबाच्या दुःखाचा परिहार केला. पूर्वी योबाची मालमत्ता होती, तिच्या दुप्पट परमेश्वराने त्याला दिली. पूर्वी योबाची मालमत्ता होती, तिच्या दुप्पट परमेश्वराने त्याला दिली. वचन आपल्याला सांगत आहे, जितकी मालमत्ता योबाची होती त्याच्या दुप्पट प्रभू परमेश्वराने त्याला परत केली आहे. हे वचन आपल्याला सांगत आहे. मुद्दा परत एकदा मी सांगतो, देव आपल्याला नवं बळ देतो आणि खरोखर देवावरती अवलंबून राहिलं तर देवबाप आपल्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडवतो आणि तो अद्भुत चमत्कार आपल्या जीवनामध्ये खरोखर आपल्याला नवं बळ देतो. योबाला या चमत्कारामुळे, चमत्कारापेक्षा कमी नाही, योबाच्या जीवनामध्ये जे झालं तो चमत्कारच आपल्याला म्हणता येईल आणि त्याद्वारे त्याला नवीन बळ निश्चित अर्थाने मिळालं. तोच देव तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये ते नवं बळ निश्चित अर्थाने देईल आणि तो देतो देखील. त्याच्यावरती भिस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि जर आज कुठली गोष्ट चांगली आपल्याकडे अल्प असेल तर ते अपयश नाही, हेच मी वारंवार या संदेशामधून सांगत आहे आणि समाप्त करताना देखील हेच म्हणत आहे, अल्प म्हणजे अपयश नाही, निश्चित अर्थाने आपल्याला देवबाप प्रगतीपथावरती घेऊन जाईल आणि आपल्या जीवनामध्ये ज्या चांगल्या गोष्टी अल्प आहेत त्या प्रभू परमेश्वर वाढवेल आणि आपल्या जीवनामध्ये त्या चांगल्या गोष्टीची भरभराट करून आपल्या जीवनामध्ये समृद्धी तो आणल्या वाचून राहणार नाही. देवबाप करो या छोट्याशा संदेशाद्वारे आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलास, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझा आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय प्रभू, प्रार्थना करतो आम्हाला योबाच्या जीवनामधून प्रिय प्रभू आज पुन्हा एकदा तू मार्गदर्शन केलं. आमचा विश्वास प्रिय प्रभू दृढ करण्याकरिता हे वचन प्रिय परमेश्वर हा संदेश खरोखर उपयुक्त असा ठरलेला आहे, म्हणून तुला धन्यवाद. देवबापा, खरोखर आमचा विश्वास कधीच डगमगू देऊ नको. प्रिय प्रभू, विश्वासामध्ये स्थिरता योबाप्रमाणे ठेवण्यासाठी आम्हाला तू मदत कर. आणि योबाच्या जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा दुःखाच्या प्रसंगी, परीक्षेच्या समयी, आजारपणामध्ये, प्रिय परमेश्वरा शोकामध्ये तू ज्या रीतीने उपस्थित राहिला त्याचप्रमाणे आमच्या देखील जीवनामध्ये तू उपस्थित राहा आणि विश्वासामध्ये स्थिरता आणण्यासाठी आम्हाला तू मदत कर. आणि प्रिय परमेश्वर त्याद्वारे आमचं जीवन तू समृद्धीने प्रिय परमेश्वर तुझ्या भरभराटीने आणि दुप्पट आशीर्वादाने भर. पुन्हा एकदा प्रिय प्रभू जे जे हा संदेश ऐकत आहेत अशा सर्वांना आम्ही तुझ्या अधीन आणि स्वाधीन करत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.